करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
तुम्ही उतरलात, काय सांगाल? कणकवली जाणार?
मतदानासाठी आलो.
हा, कुठे तुमचं मतदान?
कलमठमध्ये मीडिया.
किती वाजता सकाळी निघालेलं?
सकाळी गाडी लेट झाली, 6:30ची होती.
तुझ्यासाठी आला. आज सुट्टी आहे, मतदान केलं?
चाललोय मतदान करायला चाललोय.
किती वाजता निघालात?
3 वाजता निघालो सकाळी.
हां, आज सुट्टी आहे मतदानाचं, मतदान केलं?
मतदान नाही, मतदान नंतर आहे.
आला आता टायमामध्ये आली मिळत एक तास उशिरा झाली.
आज सुट्टी आहे, फिरण्यासाठी आला असं?
फिरण्यासाठी नाही.
काय विशेष नियोजन?
काय मतदार आमच्या इकडे नाही, मुंबईलाच आहे परत जाणार.
मतदान केलं आहे तुम्ही आज?
नाही नाही, आज इथे नाही, आमचं 20ला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.